आपण रोज सोशल मीडियावरती बघतो महागड्या गाड्या, महागडे घड्याळं, लक्झरी ट्रॅव्हल, पण कधी कोणी Health insurance बद्दल बोलताना ऐकलंय का? माझं नाव पंकज साळुंके आणि मी एक युट्यूब व्लॉगर आहे. सो मी फक्त इन्शुरन्स इन्शुरन्स अवेअरनेस बद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे, कारण की आज मला वाटतंय कुठेतरी इथे आपला अं, गरीब लोक किंवा मिडल क्लास लोक ती मागे पडतात, कारण की श्रीमंत लोकांकडे हे आहे आणि ते कधीच बोलून दाखवणार की हे माझ्याकडे आहे, हे माझ्याकडे आहे. आणि हो, एवढे मोठमोठे मेडिकल एक्सपेन्सेस ते कसं काय अफोर्ड करू शकतात हे तुम्हाला समजलं पाहिजे. क- कारण की हे बघा, श्रीमंत लोकांकडे ऑलरेडी पैसा असतो, पण ते त्यांचा स्वतःचा पैसा तिकडे घालत नाही, ते घेतात इन्शुरन्स. आणि ही रियालिटी आहे, तुम्ही सुद्धा प्लीज जाणून घ्या. मी गरीब लोकांशी पण बोललोय, बऱ्याच गरीब लोकांशी बोलले, बऱ्याच मिडल क्लास लोकांशी बोलले, बऱ्याच श्रीमंत लोकांशी बोलले. तर त्यातून मला एकच गोष्ट अं, सांगायची आहे आणि त्यांच्याकडून जर मला कळालं ते एकदम शॉकिंग आहे. कारण की हे बघा, गरिबांकडे काहीच नसतं इन्शुरन्स. मी Health insurance बद्दल बोलतोय, बाकी काहीच नाही, ठीक आहे. मिडल क्लास लोकांकडे काही जणांकडे असतो, काही जणांकडे नसतो, किंवा जे कोणी कॉर्पोरेटमध्ये काम करतात किंवा मिडल क्लास लोक जे सरकारीमध्ये काम करतात, तर त्यांना तो तिथून तो भेटून जातो. ओके. पण काही जणांकडे खरंच नाहीये. मिडल क्लास लोकांमध्ये लोकांकडे सुद्धा, अं, श्रीमंत लोकांकडे हा सगळ्यांकडे असतो. त्यांच्या लहान मुलासाठी, त्यांच्या पॅरेंटसाठी किंवा त्यांच्या स्वतःसाठी ते Health insurance घेतात. त्यांचे प्लान्स प्रॉपर असतात. तर आणि हे बघा, आता तर तुम्ही म्हणाल की गरिबांकडे खाण्या प्या खायला प्यायला पण पैसे नसतात, बरोबर? पण तुम्ही हा विचार का करताय? हे बघा, सरकारने एक स्कीम आणली आहे, अं, आयुष्यमान भारत, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अशी एक ला राबवली जाते. त्यातून आपल्याला एक आयुष्यमान कार्ड भेटलं जातं आणि पाच लाखापर्यंत ही स्कीम चालू असते. तर ह्या स्कीमचा फायदा काय माहिती आहे? पाच लाखापर्यंत आपण वर्षभर, म्हणजे वर्षभरात किंवा त्याच्या पण पुढे ते कंटिन्यू चालू राहतं. फक्त आपल्याला एक आधार कार्ड थ्रू आपण ते करू शकतो. कुठल्याही ई सेवा केंद्रामध्ये म्हणा किंवा कोणत्याही नेत्या वगैरे त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला ते भेटून जाईल. पण ह्या सगळ्याचा फायदा काय होतो ते सांगतो तुम्हाला. तर आयुष्यमान कार्ड आपण काढलं ना पाच लाखापर्यंतचा, हे Health insurance आहे, त्याचा प्रीमियम आपल्याला भरायला लागत नाही किंवा काही नाही, काही नाही. तर त्याद्वारे काय होतं, आपण जर कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेलो आणि आपला अं, त्यांनी आहे ना ऍक्च्युली, हा मी परत येतो, तर त्यांनी अं, म्हणजे गव्हर्नमेंटने काय केलंय, सरकारने अं, एक लिस्ट केली की हे हे डिझीजवरती हे चालणार आहे, ओके, आणि कुठल्या हॉस्पिटलला चालणार आहे हे त्यांचं टायअप वगैरे करून ठेवलेलं आहे. आणि पाच लाखापर्यंत, ठीक आहे, पाच लाखापर्यंत तर ते सूट आहे. सो गरीब लोकांनी कडे काही नसण्यापेक्षा, कोणताही Health insurance महागडा वगैरे वगैरे काय नसण्यापेक्षा हे असणं योग्य आहे, मला असं वाटतं. पण याचा तोटा काय माहिती का? म्हणजे याचा अं, एक ड्रॉबॅक काय माहिती आहे? काही हॉस्पिटल्समध्ये हा चालतच नाही स्कीम. जर आपण त्या हॉस्पिटलमध्ये गेलं तर ते म्हणतात ही कसली योजना, आम्हाला माहीत नाही. लिटरली सांगतो, ते टायअप असून सुद्धा.
हा एक ड्रॉबॅक आहे आणि तुमच्या सरकारने त्याच्यामध्ये काहीतरी बदल करावे. म्हणजे कसे की जे लिस्टेड डिझीज वगैरे आहेत ना, ते फक्त गरीब लोकांना किंवा श्रीमंत लोकांना होत नाही, ते सगळ्यांना कुणाला होऊ शकतं, कारण की सगळे ह्युमन्स आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की सरकारने त्यामध्ये काहीतरी बदल करून सगळ्या लिस्टेड डिझीज कुठल्याही का असेना, तेव्हा कुठे त्या गरीब लोकांना तो फायदा होणार आहे. आणि प्रत्येक हॉस्पिटलमध्ये हा जे टायअप आहे किंवा अजून सुद्धा टायअप नाही आहेत, तर त्यांच्यासोबत सुद्धा हे योजना लागू करावी, मला असं वाटतंय. होत नाही काय त्या I don't know, ठीक आहे, पण सरकारने याबद्दल काहीतरी पाऊल उचलावं, माझा फक्त एवढं वाटतं. आणि काही नसण्यापेक्षा तुमच्याकडे ही आयुष्यमान कार्ड योजना असायला पाहिजे. तर आयुष्यमान कार्ड सत्तर वर्षांपुढील तर सगळ्यांना फ्रीच आहे. त्याच्या आधी सोळा ते सत्तर वर्षा वयामध्ये जे आहेत तर त्यांच्या घराचं इन्कम जर अडीच लाख की पाच लाख, I am not sure, त्याच्या पुढे असेल तर त्यांना ते भेटत नाही. एवढं मला कन्फर्म माहिती आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. अजून एक मी जे फेस केलं, आयुष्यमान कार्ड होतं तरी सुद्धा ती जी डिझीज किंवा जी ट्रीटमेंट आहे ती लिस्टेड नव्हती त्यांच्या हॉस्पिटल्समध्ये. मी स्वतः जाऊन चेक केली तर हा प्रॉब्लेम मी फेस केला, म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो. आणि याच्यामध्ये बदल व्हायला हवा आहे हे तर मी आधीच सांगितलेलं आहे. पण काही नसण्यापेक्षा गरिबांकडे आयुष्यमान कार्ड असावं, माझं असं म्हणणं आहे. आणि खरंच जे कॉर्पोरेटमध्ये आहेत त्यांच्याकडे Health insurance आहेच आहे, मच बेनिफिशियल आहे, बरोबर. आणि एक मी रील टाकली होती, त्याच्यावरती बरेच कमेंट्स आल्या होत्या की हा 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 जो Health insurance त्यांनी माझा क्लेम रिजेक्ट केला. तुम्ही प्रॉपर आधी माहिती घ्या, वाचा त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन, ते खरंच आहे का. बऱ्याच त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला ॲडमिट व्हावं लागतं तेव्हाच ते रिइम्बर्स मिळतं, किंवा जे कॅशलेस आहे तिकडे जाऊन तुम्ही स्वतः प्रॉपर चेक करू शकता. ॲडमिट केल्यावर नंतरची गोष्ट सांगत नाही की आधी तुम्ही वाचा ना, तुम्हाला हे नाही, बरोबर. जो कोणी एजंट असेल किंवा तुम्ही ऑनलाईन काढताय तर पूर्णपणे वाचा आणि मगच काढा, मला असं वाटतंय. हे बघा, मला काय, मी इन्शुरन्स एजंट नाही ना, काय नाही काय नाही, फक्त मला एक अवेअरनेस द्यायचा आहे की बाबा आपण कुठंतरी चुकतोय आणि कुठंतरी मागं पडतोय असं मला वाटतंय. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला काढायचं आहे काढा, नाही काढायचं नका काढू. पण Health insurance हा खरंच खर्च नाहीये. तुम्ही हजार दीड हजार रुपये किंवा पाचशे रुपये टाकून सुद्धा मंथली ई एम आय करून सुद्धा तुम्ही तुमच्या फॅमिलीचा म्हणा, तुमचा स्वतःचा म्हणा काढू शकता. त्याबरोबरच मला एक अजून एक टर्म प्लान हे ऍड करायचं आहे. टर्म प्लानचा पण खूप जास्त फायदा आहे. टर्म प्लॅनबद्दल तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी बोलेल त्याबद्दल. कमेंट करून सांगा खरंच तुम्हाला माहिती माहिती घ्यायला आवडेल का टर्म प्लॅनबद्दल. मला एवढं सांगायचं होतं Health insurance बद्दल, सो तेवढं मी सांगितलं तुम्हाला. सगळे नेते, इन्फ्लुएन्सर्स, Celebrity त्यांच्याकडे ऑलरेडी असतो, तुमच्याकडे पण असावा Health insurance. हा काही गरीब लोकांची मेंटॅलिटी काय माहिती का? की अं, महिन्याचा हा खर्च नको किंवा टाळण्यासाठी आपण हे सगळं करतो. अरे पण तो खर्च नाहीये, तो ती इन्व्हेस्टमेंट आहे. एखादा समजा आता विचार करा, आजारी माणूस किंवा अं, गरीब माणसाला ऍक्सिडेंट झाला किंवा आजारी पडला आणि डिझीज काहीतरी मोठा आहे आणि तो वाचवण्यासाठी तिथे तुमचे पैसे म, हजारो लाखोने पैसे जाणार आहेत. तर ते त्या हेल्थ प्लॅनमध्ये किंवा हेल्थ इन्शुरन्समध्ये कव्हर होतं. म्हणून Health insurance हवा. एवढं सिम्पल गोष्ट आहे, तेवढं लक्षात ठेवा तुमच्या. असो, अं, मला एवढं सांगायचं होतं. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करून सांगा Health insurance तुमच्याकडे आहे की नाही. That's it.